नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, students helpline center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जोही बारावी बोर्डचा रिझल्ट आहे त्या बारावी बोर्डच्या रिझल्ट बद्दल आपण माहिती घेणार आहे. तर बोर्डचं जसं की आपण वेबसाईट ज्यावेळेस व्हिजिट करतो त्यावेळेस आपल्याला क्लिअरली मेन्शन होईल की पाच मेला आपला एक पी एम नंतर या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना एक प्रतीक्षा होती की आपला रिझल्ट केव्हा डिक्लेअर होणार आहे. तर आपली डेट आणि टाइम पण अनाऊन्स केलेला आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी हा रिझल्ट आपला खूप लवकर या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे की यावर्षीच्या ज्या काउन्सिलिंग प्रोसेस आहेत या सुद्धा आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी सुरुवात होणार आहे. याची दक्षता घ्या. त्या अकॉर्डिंग आपल्याला प्रवेश प्रक्रियेसाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत याबद्दल ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी बऱ्याच वेळेस इन्फॉर्मेशन दिली आहे, त्या आपण चेक करू शकतात. आणि महत्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस आपला हा रिझल्ट लागेल, रिझल्ट लागल्यानंतर की फक्त सायन्सचेच विद्यार्थी नसणार आहेत, यामध्ये आपले आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, ऍज वेल एज सायन्स आहे आणि पीसीएम पीसीबी या दोन्ही ग्रुपचे विद्यार्थी हे रिझल्ट चेक करणार आहेत. त्यामुळं कदाचित वेबसाईटवरती खूप जास्त लोड असणार आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये काही ग्रुपच्या लिंक्स आहेत, त्या लिंकवरती ज्याही गव्हर्नमेंटच्या जेवढ्याही मॅक्झिमम वेबसाईटवरती आपला रिझल्ट पाहण्यास मिळतो त्या सर्व वेबसाईटच्या मी लिंक लिंक प्रोव्हाइड केलेत की जेणेकरून आपल्याला जास्त वेट करायचा किंवा लोडिंगमुळे आपल्याला जास्त काही प्रॉब्लेम होणे या अनुषंगाने मी या लिंक प्रोव्हाइड केल्या आहेत. सोबतच ज्यावेळेस आपला रिझल्ट डिक्लेअर होईल, रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर जे की सायन्सचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यासाठी एक प्रश्न पडतो की माझी ग्रुपिंग कंप्लीट आहे किंवा नाही, तर त्याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये डेफिनेटली या ठिकाणी देणार आहे की जेणेकरून आपल्याला ग्रुपिंग क्रायटेरियाबद्दल की मेडिकलसाठी एक्झॅक्टली काय आहे, इंजिनिअरिंगसाठी काय आहे आणि त्यातल्या त्यात जोसासाठी जे विद्यार्थी पार्टिसिपेट करणार यांच्यासाठी काय असणार आहे, अशा इन डिटेल इन्फॉर्मेशन मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल. ठीक आहे, तर या अनुषंगाने ज्याही वेळेस आपली वेबसाईट या वेळेस ओपन होईल, ओपन झाल्यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना जोही आपला रोल नंबर आहे हा रोल नंबर मेन्शन करायचा आहे आणि सोबतच मदर नेम म्हणजे आपल्या आईचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि रिझल्ट आपला चेक करायचा आहे. आणि जोही रिझल्ट आहे हे रिझल्टमध्ये आपण समाधानी राहायचं आहे, कारण कालच आपली नीट एक्झामिनेशन झाली आणि त्यानंतर आज लगेच आपला बारावी बोर्डचा रिझल्ट येत आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे मिळत आहेत, पण काही विद्यार्थी या गोष्टीमध्ये खूप जास्त डिप्रेस आहेत. तर जोही रिझल्ट आहे तो स्वीकारून पुढे आपल्याला बेस्ट ऑफ बेस्ट काय करता येतं याकडे फोकस करणं खूप जास्त महत्वाचं आहे. रिझल्ट नंतर काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, त्या अकॉर्डिंग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय इन्फॉर्मेशन द्यायची आहे त्याबद्दल डेफिनेटली माहिती देईल. ठीक आहे, thank you for watching Students Helpline.